निसर्गाचा समतोल राखणारी मानवाची मैत्रीण चिमणी. चिमणी एक नैसर्गिक कीटक नियंत्रक आहे. ती आपल्या आहारात विविध कीटकांचा समावेश करते, जी शेतांमध्ये आणि घरांमध्ये हानिकारक ठरू शकतात. चिमणी झाडांच्या फुलांवर बसून परागीकरण करतात, ज्यामुळे वनस्पतींचे प्रजनन चालू राहते. यामुळे इतर प्राणी आणि पक्ष्यांच्या अन्नसाखळीत महत्त्वपूर्ण भूमिका बजावली जाते. चिमणींच्या उपस्थितीमुळे जैवविविधता वाढते. त्या विविध प्रकारच्या वनस्पतींच्या बियांवर आणि फुलांवर पोहोचून त्यांचे प्रजनन वाढवतात, ज्यामुळे पर्यावरणातील जैवविविधता कायम राहते. चिमणींच्या मलगामुळे मातीला आवश्यक खनिजे आणि पोषक तत्वे मिळतात. त्यामुळे त्या जमिनीची सुपीकता कायम ठेवण्यास मदत करतात. चिमणींच्या गाण्यामुळे वातावरण अधिक निसर्गपूर्ण आणि सौंदर्यपूर्ण बनते. त्यांचा आवाज पर्यावरणात शांती आणि सजीवता निर्माण करतो. चिमणी इकोसिस्टममध्ये महत्त्वपूर्ण भूमिका निभावतात. त्या पिके, वनस्पती आणि इतर प्राण्यांच्या ताणतणावापासून बचाव करण्यास मदत करतात. त्यांच्या उपस्थितीमुळे पर्यावरणातील एकूण बॅलन्स राखला जातो. चिमणी निसर्गाच्या संतुलनात मदत करतात, ज्यामुळे पर्यावरणातील तापमान आणि जलवायूचे नियंत्रण साधता येते. त्यांच्या फांद्यांवर बसण्यामुळे वनस्पतीच्या श्वसनक्रियेत सहाय्य होतो. चिमणी मानवांच्या दृष्टीने एक पर्यावरणीय मित्र आहे. त्यांची उपस्थिती आपल्याला निसर्गाशी जोडलेले राहण्याची आणि त्याचे महत्त्व जपण्याची जाणण्याची शिकवण देते, ज्यामुळे पर्यावरणासाठी जास्त संवेदनशीलता निर्माण होते.